भगत हे उपस्थित त्यांच्या वतीन तुमच्या सगळ्यांच्या आईच्या पत्रकार परिषदे स्वागत करता ही पत्रकार परिषद आपोपा फाटल उद्देश म्हणजे सगळ्यांना खबर असा की आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या सगळ्या लोकांक उलो मारला की पंधरा ऑगस्टाचा जो आमचा स्वातंत्र्य दिस तो मोठ्या प्रमाणात सगळ्या देशभरा भीत आणि अख्ख्या जगात ज्या ज्या कडांनी आमचे भारतीय लोक रावतात त्या त्या सगळ्याच कडांनी सगळ्यांनी अजून मोठ्या प्रमाणात तो खातीर सगळ्यांनी वाटेकार जाऊचे म्हणून फाटली तीन ते चार वर्ष झाली की भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदीच्या नेतृत्वासाठी आशिल्लो सरकार हे फुडाकार घेऊन देशभरा भितर आणि जगभरा भितर सगळ्याच कडांनी हर घर तिरंगा ही एक कॅम्पेन सगळ्या देशभरा भितर सगळ्याच कडांनी मनोवपाचो एक आवाहन केलं आणि ते मोठ्या प्रमाणाचे सगळ्या जनतेचा प्रतिसाद जो असा सगळ्या सगळ्याकडांनी मेळा आमच्या देशात स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरा वर्ष वयर झाली असतात आणि म्हणून व अमृतकाल जो असा त्या अमृतकालाच्या पिरियडा भीतर व देश मुखार वरपाच्या नदरेतल्यानं जे जे यत्न जाय जनतेच्या जनतेच्या हे सगळे यत्न जाय त्याचाच एक भाग म्हणून खरे म्हणजे व स्वातंत्र्य दिनचा कार्यक्रम जो असा व सगळ्याच कडांनी मोठ्या प्रमाणात मनोव्हे सरकारन थारायले असा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आव्हान केल्या प्रमाण प्रत्येक फावटी देशभरातली जनता आणि जगभरातले आमचे भारतीय ज्याच्याकडांनी असतात ते सगळे जणातून वांग जाता असताना सगळेजण अणभवतात गोयाभर सुद्धा व कार्यक्रम जो असा वोठ्या प्रमाणात मनतले आणि यातून भारतीय जनता पार्टीची जी संघटना आज ती संघटना एकदम बूथ लेवलपर्यंत सगळ्याच खेळांनी हातून वाटेका जावपाचे असतात आणि त्या नदरेतल्या ही आमची जी टीम आी ह्याच्याबरोबर आणि प्रशांत देसाय म्हणून आता तोय असा ही आमची गोवा स्टेटी खातीर जी टीम असा ती टीम आणि दोन्ही खातीर असतात मंडला खातीर ज्यो आसात त्यो आमचे टीम्स हे सगळ्यो मिळून खरें म्हणजे ही कार्यावळ पार्टीच्या वतीन फुडें व्हरतात आम्ही या तयारीच्या नदरेतल्यानं म्हणजे अकरा बारा आणि तेरा म्हणजे फाल्यांच्यान फाल्यां परवा आणि तेरा तारीखपर्यंत अख्ख्या भितर चाळीसही मतदारसंघांनी कॉन्स्टिट्युएंसी भितर तिरंगा बायक रॅलीज ज्यो आज जावपाच्यो असतात आणि हातूंत मोठ्या प्रमाणात सगळ्याच कॉन्स्टिट्युएंसी भितर त्या त्या काळांचे आमचे यूथ जे आसा ते वांटेकार जातले आमचे भारतीय जनता पार्टीचो युवा मोर्चा जो असा हातूंत फुडाकार घेतला त्यांनी कॉर्डिनेशन केले आसा आणि अकरा बारा आणि तेरा अशा तीन दिस सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सी भीत अशा पद्धतीची तिरंगा बाईक रॅलीज जो आम अशा पद्धतीचे रॅलीज जे आज जवळ असतात त्याचेच वांगडा प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी भीत भारतीय जनता पार्टीन अपील केला की के प्राईम मिनिस्टरांनी सगळ्यांना अपील केला आहे ते फुडे वरता असताना बीजेपीचे आमचे अध्यक्ष जे पी नड्डा असत गोय स्टेटीचे प्रेसिडेंट बा सदानंद तानावडे आसत हांच्यानी जे अपील केले असमाण आमच्या प्रत्येक काँस्टिट्युंसी भीत त्या त्या कडांनी फ्रीडम स्वातंत्र्य सैनिक असतात आमचे वॉर मेमोरियल्स हिरो असले ज्यांनी आमच्या देशा देशाखात काम केले त्यांच्या खाते जे मेमोरीयल्स उभे केलेले असतात ते असले हे सगळे त्या त्या कडांनी ते निवळ करचे त्या कडांनी त्यांची आदरांजली दिवस त्या कडांनी फुलां घालून त्यांच्या त्यांना आदरांजली दिवची अशा पद्धतीच कार्यावी सगळ्या कॉन्स्टिट्युएंसी भीत जर असतात आणि पेडणे काणकोण काणकोणपेरी सगळ्याच मतदारसंघा भीत अशा पद्धतीचे प्रोग्राम जे असतात ते जावपाचे जर mm -hmm. चौदा ऑगस्टाक विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणजे पार्टिशन हॉरर्स रिमेंबरन्स डे फाटल्या चार वर्षांच्या वयर भारतीय जनता पार्टी सगळ्याच कडांनी मोठ्या प्रमाणात मनयतात आमच्या देशात स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टाक मेळ्ळें पण चौदा ऑगस्टाक ह्या देशाचे पार्टिशन झाले आणि या पार्टिशनाची त्यांनाची जी याद असा ही करून खातीर म्हणून आणि एका अर्थान ज्यां ज्यांच्या कष्टाक लागून खरं म्हणजे देश स्वतंत्र झाला ते त्यांना जे देश जे असतात हे नव्या पिळगेपर्यंत त्याची एक मेसेज जाय ह्या नदरेतल्यानं भारतीय जनता पार्टी हो जो विभाजन विभिषिका स्मृती दिवस असा पार्टिशन हॉरर्स रिमेंबरन्स डे मनयता आणि म्हणून चौदा ऑगस्टाक आमच्या दोन्ही डिस्ट्रीक्ट जे असतात नॉर्थ गोयाभर म्ह आणि साऊथ भितर मडगाव अशा दोन्ही कडांनी हे प्रोग्राम जे आसात जावपाचे असतात थंय पक्षाचे कोणी फुडारी असतात जा, त्यांचे एखाद्याचे थं उप जातले त्याचबरोबर थंय एकूण पार्टीशनाच्या संबंधातले कांय एक्झिबिशन जे आसा हे दोन्ही कडांनी जवळपे आसात ते पळोवपा खातीर जनतेक थंय दवरपाचे आसात आणि त्याचबरोबर थंय एक सायलंट मार्च व चौदा तारखेक सगळ्या दोन्ही गडांनी जावं महाश्या असत पण मडगाव असत दोन्ही गडांनी अशा पद्दतीचो सायलंट मार्च जो असा आसा तेरा ते पंदरा ऑगस्ट व हर घर तिरंगा अभियान हे सगळ्या आणि म्हणून त्या नदरेतल्यानं आमी जी तयारी जी आसा ती सुरू जाल्या आणि सगळ्यांनी तेरा ते पंदरा ऑगस्ट पर्यंत म्हणजे तेरा तारीख ते पंदरा ऑगस्ट सांजे मेरेन जो फ्लॅग कोड असा त्या प्रमाण झेंडे जे आसात ते आपापल्या घराचे लावचे आणि ते लायता असताना एक आग्रह असो धरला की घरा भीत असत कोणी एखादा भुरगो असत जर त्याच्या हातीतल्यानं जर तो लाईत जर एका एक ती मेसेज दिवस शकतले की बाबा अशा पद्धतीचा स्वातंत्र्य दिनाचे हे जो आता आम्ही कार्यावळ जे आम्ही ते आमच्या घराचे झेंडो लावून लायतातच करतात पण त्याचबरोबर एक फ्लॅगाबद्दलचे त्याच्याबद्दलचे जे एक त्याच्या मनातले जे इमोशन्स असतात ते तयार करपाच्या करदरेतल्यानं खरं म्हणजे अशा पद्धतीचा कार्यक्रम जाऊच असे सगळ्या सगळ्याकड्यांनी केले आसा आमची अपेक्षा अशी की साधारणपण एक लाख घराचेर हे झेंडे जे सगळ्या सगळ्याकडांनी लागतले त्या कड्यांनी आमचे पार्टीचे आमदार असतात त्या त्या कड्यांनी इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह ते नगराध्यक्ष कौन्सिलर झेडपी हे आसतले पंच सरपंच जे असतात जे आमच्या पार्टीकडे जोडिल्ले असतात आमच्या पार्टीच्या भितर असतात असे सगळेच जाण हातून फुडाकार घेतले आणि त्याचबरोबर त्या त्या कडाने आमचे पार्टीचे जे कार्यकर्ते असतात हे तातून वाटे हे फुडाकार घेऊन खरं म्हणजे लोकांपर्यंत विषय जो असा त्यांनी पव्लो असा पंधरा ऑगस्टाक प्रत्यक्षात आमचा जो इंडिपेंडन्स डे असा वे सगळे जण मनयतात आणि म्हणून त्या काळांनी जे ऑफिशियल फंक्शन्स सा जातात जावं ते भितर असत दोन्ही डिस्ट्रिक्टा भितर असत मळगाव आणि म्हापशां असत आणि प्रत्येक तालुका प्लेसीचेर असत ही जी फंक्शन्स जातात त्या फंक्शना भितर आमचे जे सगळे लोक असतात त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी जाऊचे कारण पंधरा ऑगस्टचे फंक्शन जरी शासकीय असत ऑफिशियल फंक्शन असतात सुद्धा त्या निमतान सगळ्या जनतेचा उत्सव असा आणि म्हणून व उत्सव मोठ्या प्रमाणात मनोवपाच्या नदरेतल्यान सगळ्या लोकांनी तातून वाटेकार जाऊचे असे आव्हान या निमतान तुमच्या माध्यमातल्या सगळ्या जनतेपर्यंत भारतीय जनता पार्टी करतो आज पळतात की देशाच्या प्राईम मिनिस्टरांनी उलो मारला की आम्ही सगळे सोशल मिडिया सगळे ऍक्टिव्ह आसात की नऊ ऑगस्ट ते पंधरा पर्यंत सगळ्यांनी आपला जो डीपी तो डीपीचं स्टेटस जो असा नॅशनल फ्लॅगचं म्हणजे आमच्या तिरंगा झेंडाचा सगळ्यांनी दोघो आणि म्हणून गोयच्या जनतेक सुद्धा आम्ही विनंती करता की गोयच्या जनतेन सुद्धा सगळ्याकडांनी आपलो जो डीपी तो जो फेसबुकचेत व्हॉट्सअॅपचेर असतात सोशल मिडिया ट्विटरचे असत व डीपी जो आसा तो नॅशनल फ्लॅगचा सगळ्यांनी दवरचो की लागून न ह्या सगळ्या उत्सवा भीतर आपलो वाटा तर, आप वा तर एक मेसेज सगळ्या जनतेक दिवपाक शकतात आणि सगळ्या जनतेक त्या निमतान भारतीय जनता पार्टी रिक्वेस्ट करतात आणि आव्हान करतात की सगळ्यांनी आपलो डीपी जो आशा बो अशा पद्धतीन दवरचो झेंडे जे ते झेंडे सगळ्याच कडांनी उपलब्ध करून दिवचा सरकारनं यत्न केला आणि काल ह्याच्या संबंधातली आमचे मंत्री गोविंद गावडे ह्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली तातून त्यांनी सांगितले असेल सा की कशा पद्धतीन आर्ट एड कल्चर डिपार्टमेंट बाकीचे ऑफिसीस असतातले त्या त्या कडाने हे झेंडे जे ते उपलब्ध असतातच आणि म्हणून जनतेक रिक्वेस्ट करता की सगळ्यांकडे कोणी फाटल्या तीन चार वर्षांनी सगळ्याच जणांनी आपल्या त्या त्या कड्यांनी झेंडा घेतलेला असतोच डेफिनेटली पण तरी सुद्धा ज्यांना झेंडे जाय त्यांनी ते अशा पद्धतीने घेचे असे त्यांना या निमतान आवाहन करतात हो कार्यक्रम हर घर तिरंगा अभियान हे केवळ पार्टीचे देशातल्या सामान्य मनशाचे आणि सगळ्यांचे अशा पद्धतीची ही एकश एक, एक अभियान असा आणि प्रोग्रामाकडे पळयता असताना आमचे सगळ्यांचे म्हणून अभियान आशिल्ल्या कारणान देशाचा एका अर्थान स्वातंत्र्याचा उत्सव आसा तातूंत सगळे जण वाटेकार जवळपास जाय प्राईम मिनिस्टरची अपील आसा आणि ते अपील व्हरपा खातीर म्हणून भारतीय जनता पार्टीन सुद्धा अशा पद्धतीचे प्रोग्राम आगे आगे चे। प्रोग जे आहात ते सगळ्या आम्ही आयोजन केलेले म्हणून तुमच्या माध्यमातल्या आम्ही सगळ्या गोच्या जनतेक आव्हान करता की जनतेन या अजून मोठ्या प्रमाणात जा जा वाटेकर जावचे आणि सगळ्याच कडांनी जावं ते सोशल मिडीयाचे असतात आणि त्याचबरोबर आपल्या घराचे झेंडा लावपाचे असत हे जे कार्यावळी आसात तातुत सगळ्या गटांनी मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी वाटेकर जावचे अशा पद्धतीचे आव्हान आम्ही या निमित्तानं सगळ्या जनतेक करपाक सोदतात कोणाचे झेंडे जे हा जोर सांगले ने रे सगळ्याकडे उपलब्ध असतात सगळ्यांनी ते घेऊचे म्हणून पोस्ट ऑफिस असतं आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंट सगळ्याकडे सगळ्याकड्यांनी असा सगळ्याकड्यांनी प्लास्टिकचा वापर जातो झेंडे ते प्लास्टिकचो वापर करचो न्ही आतांच न्ही पयली कितल्याशाच वर्सां पासून सगळ्यांचेच म्हणणें आसा आनी म्हाका दिसता की त्या नदरेंतल्यान सगळ्यांनी तें प्रिकोशन घेवचें आनी तें प्लास्टिकचो वापर जावचो न्ही जेणट्या खातीर हें सगळ्यांनी पळोवचें परत परत अपील करपाचो प्रश्न ना खंयचीय गजाल जी आसता ती गजाल जनतेच्या मुखार परत परत हाडपाची हें खंयच्याय संघटनेचें काम आसा

ना दिसता की आमची पत्रकार परिषद ही ह्या तिरंगा अभियानाच्या खात्री तेका आणि त्यासंब्लीचे असेंब्ली पयरूच सोपल्या आणि सगळ्याच जाणांनी असेंब्ली पळली असा त्या त्या गटांनी भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या आमदारांनी कितें काम करप पद्दतीन काम करप आमचे तेंचे कडेन त्यांच्याकडे तेंचे कडेन सांगप हें सदांच चालू आसता प्रत्येक जाण कॉन्स्टिट्युएंसी आपल्या पद्दतीन ठरतात Thank you. Thank you. Thank you, much.